काय काय प्रकरण आहे?
रेखा सुभाष पाटील आणि मनोज लीलाधर वाणी यांनी दोघं मिळून माझ्याकडून पंधरा लाख रुपये घेतले. अपार्टमेंटमध्ये घर येत आहे वाघनगरला, तर खूप छान आहे बा, तुला दहा लाख रुपये नफा मिळेल, त्यातून आम्ही तुला मार्गदर्शन केलं तर आम्ही पाच लाख घेऊ, तुला वीस लाख देऊ, पण आणि खरेदी झाल्यावर तुला मी फाईल आणून दिली. खरेदी झाली की नाही झाली त्यांनी मला दाखवलं नाही, काहीच दाखवलं नाही. मी मा दोन महिन्यात त्यांना बोलली तर भाऊ पैसे द्या मला वीस लाख रुपये, तुम्ही नफा देणार होते तर, आणि फाईल द्या, फाईल बी भेटणार नाही आणि पैसे पण भेटणार नाही असं म्हणता म्हटले ते मला.
किती पैसे दिले होते तुम्ही?
मी त्यांना पंधरा लाख रुपये दिले होते.
कसे दिले पैसे?
अकरा लाख बत्तीस हजार रुपये मी एन एफ टी मारलेली आहे आणि बाकी माझी भिशी लागलेली होती.
हं.
बाकी माझी आई माझ्याकडे पंच्याऐंशी वर्षाची आई, माझी आई माझ्याकडे राहते. माझ्या आईला मुलगा नाही, बारा मुली माझ्या आईला, माझ्या जी शेतीबाडी सगळं माझ्याजवळ आहे. माझ्या आईने माझ्याजवळ पैसे ठेवलेले, आईने पण दिले मला आणि माझी दोन लाखची भिशी लागली.
तुम्ही पैसे मागताय तर त्यांनी काय केलं आता तुमच्यासोबत?
त्यांना त्यांच्याकडे मी त्यांनी माझ्याजवळ पैसे मा मी त्यांना पैसे मागते. तर मी मनोजवाणीच्या घरी गेली अकरा तारखेला माझ्या बहिणींना घेऊन, तर भाऊ तुम्हाला राखी बांधली आहे, मी तुला राखी बांधली आहे, तुम्हाला बहीण म्हटलं आहे, तुला विश्वासावर, तुझ्या विश्वासावर मी एवढे पैसे दिले. तर मनोज वाणीने म्हटलं मी मुंबईला गेला आहे आणि तो मुंबईला गेला नव्हतो, गाडी तो गॅरेजवर गाडी सुधरत होता. आम्ही रेखा पाटीलकडे गेलो सगळ्या बहिणी, रेखा पाटीलने आतून कड्या लावून घेतल्या, आम्ही रिटर्न येऊन गेलो. मग चौदा तारखेला मला मनोज वाणी सकाळी साडे अकराला शिवकॉलनीत भेटले मला. ते माझ्या मागे त्यांनी पाठलाग केला, पेट्रोल पंप आहे ना शिवकॉलनीच्या पुढे तिथपर्यंत मला आडवे झाले आणि तू माझ्या घरी कसं काय आली? म्हटलं तू माझ्या घरी कसं काय आला पैसे घ्यायला, तू मला पैसे दे. पैसे दिले, विषय संपला. तर मला तो चुकीचे शब्द वापरत होता. मग मी त्याच्यावर रामानंद पोलीस स्टेशनला केस केली. केस केली तर लगेच रेखा मनोज वाणीने रेखा पाटील आणि त्यांना बोलवलं. रेखा पाटीलने माझ्या अनोळखी बायांना आणलं, माझ्यावर तेव्हा पण हल्ला केला चौदा तारखेलाच एक वाजता.
कधी? हं.
तर तिथं पण मला पोलीस स्टेशनच्या समोर मारलं गेलं, तरी पोलीस लोकांनीच काहीच केलं नाही त्यांचं आलं.
हा, मग त्याच्यानंतर काय झालं?
त्यानंतर दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला रेखा पाटील साडे अकरा ते बारा सुमारात, रेखा पाटील ही संयोजिका आहे, उत्तर महाराष्ट्राची महिला अध्यक्ष संयोजिका आहे, बी जे पीला काम करते आणि बा वारंवार गिरीश महाजनच्या महाजन मंत्री महोदयांच्या मला धमक्या देते.
ही रेखा पाटील कोण आहे? हां.
माझे भाऊ एल सी बीला आहेत, यू आहेत, यू आहेत, पोलीस लोकांचे माझे खूप चांगले कॉन्टॅक्ट आहेत, मी पैशांनी दबून टाकेल, मी काही करू शकेल, तुला मरणं जेव्हा माझ्या हाताने, आणि मला मर्डर करायची धम धमकी दिलेली. आज पण आज तुम्ही बाईट घेताय ना, आज पण नगरपालिकेजवळ त्यांनी मला अडवलेलं आहे. आणि खोटेनगर परवाच्या दिवशी मी हा बचत गटचा हप्ता द्यायला गेली ना, तिथं बिबा बिबानगरजवळ त्यांनी मला अडवलं होतं, पण मी पळवाट काढून घेतली तिथून, तिथून वाचली मी आणि इथून पण आज वाचली, त्यामुळे मला आज बाईट द्यावी लागते.
तुम्हा तुम्हाला मारहाण झाली तर तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली आहे का?
मला मारहाण झालेली आहे. मी हो मी प रामानंद पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे.
आता तुमची मागणी काय असणार आहे जर तुम्हाला पैसे परत मिळाले नाही तर काय?
मला पैसे परत मिळाले, माझा विषय संपला, पैसे नाही परत पडले, मी परत तुम्ही माझा बाईट घ्याल तेव्हा तुम्हाला सांगेल मला पुढे काय करायचं आहे.
नेमकं आता तुमचे पैसे प्राप्त नाही झाले तर पुढचं पाऊल काय असेल?
मी आत्मदहन करेल ना माझं आलं बी जे पीच्या नावाने. ती बी जे पीचं नाव सांगते ना, मी बी जे पीला आहे, मी छावा संघटनेला अध्यक्ष आहे, मी असं आहे, माझ्याकडे बाया आहे, मी मर्डर करेल आणि मी विषारी, मी माझ्याकडे विषारी विषारी काहीतरी पदार्थ आहेत माझ्याकडे, ते तुला स्प्रे करेल मी.
कोण बोलते असं?
रेखा पाटील बोलते ना मला.
कोण आहे त्या?
ती.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.